जुगारीचे व्यसन असलेल्या एका भामट्यानं चोरीचा मार्ग पत्करला आणि जेव्हा हातात बेड्या पडल्या तेव्हा त्यानं पैशासाठी एका वृद्धेचा खून केल्याचे नाशिक पोलिसांच्या तपासात समोर आलंय. 1 जानेवारीला एका भामट्यानं सामनगाव येथील एका कपड्याच्या दुकानातील ज्येष्ठ महिलेवर धारदार शस्त्रानं वार करून जखमी केलं आणि तिच्या अंगावरील दागिने लुटले होते. याचा तपास नाशिकरोड पोलिसांबरोबर गुन्हे शाखा युनिट 1 आणि 2चे पथक समांतररित्या करत होते. CCTV कॅमेऱ्याच्या साहाय्यानं तपास सुरू असताना संशयित लुटारूचं वर्णन मिळालं आणि पोलिसांनी तपासाला गती दिली. संशयित वारंवार आपले लोकेशन बदलत असल्यानं तो हाती लागत नव्हता. देवळा, कळवण, वापी, गुजरात, मीरा भाईंदर, जोगेश्वरी वाडा इत्यादी ठिकाणी तो लपत होता. पोलीस त्याच्या मागावर होतेच आणि अखेर हा लुटारू हाती लागला. चौकशीअंती त्यानं जून 2023मध्ये उपनगर भागातील लोखंडेमळा इथं एका वृद्धेचा पैशासाठी खून केल्याची कबुली दिली. उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी ही माहिती दिली आहे.
1 जानेवारी 2024 रोजी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सामनगाव भागात एक जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. यामध्ये आरोपीने महिला दुकानात एकटी बघून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून तिच्या अंगावरील सोनं चोरून नेलं होतं. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये नाशिकरोड पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा युनिट 1 व गुन्हे शाखा युनिट 2 हे समांतर तपास करत होते. तर त्या तपासात आरोपीचे CCTV footage, त्याचबरोबर फिर्यादीने सांगितलेलं वर्णन याचा अभ्यास करून एक आरोपी सस्पेक्टेड फायनल केला आणि त्याच्या मागावर तो वारंवार जागा बदलत होता. शेवटी त्याला 4 ते 5 दिवसानंतर गुन्हे शाखा युनिट 1च्या अधिकारी अंमलदारांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तर या दरम्यान आपल्याकडे जून महिन्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोखंडेमळा येथे एक खुनाचा गुन्हा दाखल होता. तर त्या गुन्ह्याची पद्धत, गुन्हा करण्याची पद्धत आणि ह्या नाशिक रोडच्या गुन्हा करण्याची पद्धत ही सारखी लक्षात आली आणि त्यावरून त्या गुन्ह्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तर त्या गुन्ह्याचीही त्याने कबुली दिलेली आहे. ते जून महिन्यामध्ये लोखंडेमळा येथे एका 60 वर्ष वयोवृद्ध महिलेचा डोक्यात रॉड आणि घातक शस्त्राने वार करून तिच्या अंगावरील सोनं लुटलेलं होतं.
संशयित हा जेलरोड भागात राहणारा असून त्याचं नाव विशाल प्रकाश गांगुर्डे असं आहे. त्याला जुगारीचा नाद असल्यानं त्याला पैशाची चणचण भासायची, त्यामुळेच तो चोऱ्या लुटमार करायचा. याच प्रयत्नात त्याच्याकडून वृद्धीचा पैशासाठी खून झाला होता. दोन्ही गुन्ह्यांची पद्धत समान असल्यानं तोच धागा पकडून गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकानं संशयित विशाल प्रकाश गांगुर्डे याची गठडी वळली.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.